नमस्कार, मी आरती. Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. कल्याणचे डीसीपी अतुल झेंडे एक्शन मोडमध्ये. रात्रीच्या वेळेस रस्त्यावर नशा करणाऱ्या तरुणांना धडा शिकवला. डीसीपी अतुल झेंडे यांनी तरुणांना रांगेत उभे करत नशेखोरांना दिले फटके, काढली वरात. कल्याणमधील अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार प्रकरणानंतर
अल्पवयीन मुलीची हत्या आणि इतर वाढत्या गुन्हेगारीच्या घटनानंतर कल्याणचे डीसीपी अतुल झेंडे यांनी पोलीस प्रशासनाला चांगलेच ऍक्शन मोडमध्ये आणल्याचे दिसत आहे. काल रात्री कल्याणच्या विविध भागातील नशेखोरांना ताब्यात घेत डीसीपी अतुल झेंडे यांनी चांगलाच इंगा दाखवला. पोलिसी खाक्या दाखवण्यासह अनेक नशेखोरांना उठाबशा करायला लावल्या आणि पोलिसांनी त्यांची वरातही काढल्याचे दिसून आले. पोलीस उपायुक्तांच्या या कारवाईचे नागरिकांनी स्वागत केले असून अशा प्रकारची कारवाई सतत सुरू ठेवण्याची मागणी केली आहे.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.